महाराष्ट्रात अनेक शहरांमध्ये गोपाळ समाज राहतो. या समाजातील नागरिकांची वेगळीच समस्या आहे. गोपाळ समाजातील लोकांची त्वचा पांढरी फटक असते, शिवाय अंगावर फोड असतात. या त्वचा रोगामुळे या लोकांना उन्हात जाताच येत नाही. चुकून जरी एखादा व्यक्ती उन्हात गेला तर त्वचेवर फोड उठतात. शिवाय गोपाळ समाजातील अशा लोकांना जन्मतःच दृष्टी अंधुक असते. त्याच्याही पुढं म्हणजे उन्हात गेल्यावर या लोकांना स्पष्ट दिसत नाही. परिणामी या लोकांना कुणीही काम देत नाही. Kolhapur जिल्ह्यात गोपाळ समाजातील सुमारे 250 लोकांची हीच व्यथा आहे. अनुवंशिकतेमुळं अशा प्रकारचा विचित्र आजार किंवा रोग जन्मजात आल्यानं गोपाळ समाज शब्दशः निराशेच्या अंधकारात आहे.
महाराष्ट्रात काही जाती भटका समाज म्हणून ओळखल्या जातात, त्यामुळे शासन दरबारी फारशी नोंद नाही. अजूनही आपल्या महाराष्ट्रात गोपाळ समाजाचे लोक पाहायला मिळतात. Kolhapur आतील शिरोली, कदमवाडी, हातकणंगले तालुक्यातील काही गावात हा गोपाळ समाज राहतो. या समाजाची अत्यंत भीषण आणि गंभीर समस्या आहे. गोपाळ समाजातील लोकांना जन्मजात त्वचेचा आजार असतो. या लोकांचं संपूर्ण शरीर पांढरं फकट असतं, तर दृष्टी अंधुक झालेली असते. गुणसूत्रांमधील काही गंभीर दोषांमुळे गोपाळ समाजातील व्यक्तीची संपूर्ण त्वचा पांढरी फकट असते. अनुवांशिकतेमुळे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीत हा आजार येतो आणि वर्षानुवर्ष गोपाळ समाजातील लोकांची व्यथा कायम आहे. या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे अब्दुल शेख यांना याबद्दल विचारलं असता त्यांनी अजून तरी या आजारावर उपचार नसल्याचं सांगितलं. तसंच शासनाकडून गोपाळ समाजाला कसलाही आधार नाही. या समाजातील दिव्यांगांना निवारा आणि दर महिन्याला 5,000 रुपयांची पेन्शन मिळावी अशी मागणी असल्याचं विशाल जाधव यांनी सांगितलं. संपूर्ण शरीर पांढरं फकट, अंगावर फोड आणि सोनेरी लालसर केस आणि अंधुक दृष्टी असलेल्या गोपाळ समाजातील लोकांना कोणीही काम देत नाही. त्याहून गंभीर बाब म्हणजे या लोकांवर निसर्गाकडून सुद्धा अन्याय होतोय. पांढरी त्वचा असलेले हे लोक उन्हात गेले तर संपूर्ण त्वचेवर फोड येतात. तसंच सूर्यप्रकाशात या लोकांना धड डोळे सुद्धा उघडता येत नाहीत. त्यामुळे या समाजातील लोकांना भल्या पहाटे किंवा रात्रीच काम करावं लागतं. गोपाळ समाजातील काही लोक गांधीनगर वळिवडे या भागात एखाद्या गोदामात काम करतात, पण उन्हात जाणं शक्य नसल्यानं भल्या पहाटे कामावर जायचं आणि सूर्य मावळल्यानंतर घरी परत यायचं अशी यांची विचित्र जीवनशैली आहे. मुळात हे लोक काहीसे वेगळे दिसत असल्यानं त्यांना कोणी काम देत नाही. स्वतःचा व्यवसाय करायचा म्हटलं तरी दृष्टी अंधुक आणि उन्हात जाता येत नसल्यानं अनेक मर्यादा आहेत. तर सरकार दरबारी या समाजाची कसलीही नोंद नसल्यानं गोपाळ समाज अजूनही शासकीय योजनेपासून वंचित आहे.
आम्हाला उन्हाचा मुळं त्रास होतो आहे, ते बरोबर दिसत नाही आणि आम्ही मागून खाणारी माणसं, आम्हाला काही कामधंदा होणार नाही, त्यामुळे आम्हाला काम पाहिजे म्हणून आम्ही ते सगळ्यांनी आम्ही का गोपाळ समाज हक्क अभियान आम्ही उभा पण केलं आहे आणि जाऊन कलेक्टर साहेबला भेटलो आहे. ते ते म्हणाले करते म्हणून. आता बघूया पुढे काय होते ते.
एकीकडं विज्ञान युगात वैद्यकीय क्षेत्रात क्रांती झाली आहे. प्रत्येक समाज आपापल्या मागण्यांसाठी आंदोलनं करतोय, पण खऱ्या अर्थानं दारिद्र्याच्या अंधारात खितपत पडलेला गोपाळ समाज शासन दरबारी उपेक्षित आहे. या आजारावर उपचार करण्यासाठी सरकार आणि लोकप्रतिनिधी पुढाकार घेणार का, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ लक्ष देणार का, याबाबत B News पाठपुरावा करेल.